शेतकरी बांधवांनो नमस्कार, मी विकी पाटील, खानदेश बैल बाजार यूट्यूब चॅनलला माझ्या सर्व शेतकरी बांधवांचं मी पुन्हा एकदा स्वागत करीत आहे. शेतकरी मित्रांनो, आज वार शनिवार 10 जानेवारी 2026. तर आज आपण आलो आहेत चाळीसगाव म्हैस मार्केटमध्ये. तर मित्रांनो, कमीत कमी एक महिन्यापासून आपल्या चॅनलला चाळीसगाव म्हैस बाजारचा व्हिडिओ नव्हता, आता कंटिन्यू राहणार आहे. तर आजचा बाजार मित्रांनो तुम्हाला संपूर्ण कव्हर करणारे व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पहा. व्हिडिओ कसा वाटला तोही कमेंट करा. दादा नमस्कार, कुठले आपण?
नमस्कार. चाळ्यात बौर तालुक.
बहुरचे आपण. शेतकरी का आपण?
हो, शेतकरी.
किती एकर आणलेली का?
हा, एकच आणलेली.
तर काय किंमत लावली हिची आपण?
दादा, हिची किंमत लावली, द्यायची फायनल 1.60.
1,60,000 पर्यंत. बाजारामध्ये काही मागणी वगैरे केली कोणी?
मागणी केली 1.10ची, 1.15ची.
1.10 1.15 पर्यंत मागू राहिले.
हो हो फायनल 1.25, 1.30 पर्यंत.
तर कितीपर्यंत द्यायची फायनल मग आपल्याला?
म्हैस पाहून घ्या.
1,25,000 31 पर्यंत. पाहू शकता मित्रांनो, मोठ्या मापाची म्हशी हे पाहू शकता आपण या ठिकाणी. गाभण आहे काही?
हा, गाभण आहे, कच्ची आहे, 10 दिवसाची.
10 दिवसाची कच्ची, बरोबर. किती वेळ तंदा आहे आता ही वेताला?
ही आता तिसऱ्या वेताला आहे.
तिसऱ्या वेताला जाणार आहे आता ही. तर मित्रांनो 1,25,000 पर्यंत आपल्याला चॅनलच्या माध्यमातून द्यायची. जे आपण शेतकरी बांधवांना खरेदी करायची असेल तर पाहू शकता आपण या ठिकाणी एक नंबर क्वालिटी. तर वेल्यानंतर काय दोघा टाइमला काय देणार आहे अंदाज?
मोबाईल नंबर. ही कमीत कमी 8 प्लस चालेल.
8 प्लस चालेल दोघा टाइमला, बरोबर.
हो, 8 प्लस चालेल. हा.
तर मित्रांनो तुम्हाला जर खरेदी करायची असेल तर आपलं नाव नंबर सांगा बरं.
9307605266, बाळा राजपूत.
बरोबर. तर शेतकरी बांधवांनो आपल्याला मोबाईल नंबर टाकलेला आहे. तुम्हाला जर खरेदी करायची असेल चॅनलच्या माध्यमातून तर तुम्ही खरेदी करू शकता त्या ठिकाणी चॅनलच्या माध्यमातून. आणि शेतकऱ्याची म्हशी मित्रांनो पाहू शकता आपण या ठिकाणी बरेच म्हशी आलेले आहेत. इकडे पण एक आहे, इकडे पण एक आहे मित्रांनो. भरपूर शेतकरी आलेले आहेत आणि बाजार बी चांगला आहे. या ठिकाणी पण पाहू शकता व्यापाऱ्यांच्या म्हशी पण आले, संपूर्ण दिसत आहे पूर्ण व्यापाऱ्यांच्या म्हशी आहेत. आणि इकडे ज्या वरती शेडमध्ये पण आहेत या पण व्यापाऱ्यांच्या म्हशी आहेत मित्रांनो. तर तुम्हाला कव्हर करणार आहे पूर्ण मी. हे पहा इकडे पण आहे, हे थोडे वयस्कर आहे मित्रांनो. बाकी इकडे पण आहेत. हे पहा इकडे पण म्हशी आलेले आहेत. काय किंमत आहे विचारली? काय किंमत आहे?
70,000.
सांगायला 70 आहे. काही मागितली का कोणी?
मागू राहिले 60 60 पर्यंत.
कितीपर्यंत? 60 पर्यंत मागू राहिले या ठिकाणी मित्रांनो. 70,000 रुपये किंमत आहे, 60 पर्यंत मागू राहिले. हे पहा इकडे पण मोठ्या मोठ्या मापाच्या दोघे म्हशी पूर्ण जोडा आहे मित्रांनो. हे पहा भरपूर म्हशी आलेले आहेत मित्रांनो. एक महिन्यापासून आपल्या चॅनलला व्हिडिओ नव्हता, तर पूर्ण तुम्हाला दाखवणार आहे मित्रांनो. इकडे पण एक म्हशी आहे, भरपूर म्हशी आहेत. तर तुम्हाला मी पूर्ण बाजार दाखवतो मी. हे पहा इकडे पण आहेत, लागलेल्या म्हशी पण आहेत मित्रांनो. हे पाहू शकता आपण या ठिकाणी. हे पहा इकडे पण मोठ्या मापाच्या म्हशी आलेल्या आहेत. इकडे चेक करून देत आहे मित्रांनो. भरपूर म्हशी आलेल्या आहेत बाजारामध्ये. हे पहा इकडे पण म्हणजे पूर्ण अंगात गुलाल टाकलेल्या म्हशी पण आलेल्या आहेत. हे पहा इकडे, हे पहा मित्रांनो, हे मोठ्या मापाची इकडे पण चांगली आहे.
हे पहा मित्रांनो, भरपूर म्हशी आलेले आहेत शेतकरी बांधवांनो. हा बाजार शनिवारचा असतो. या ठिकाणी पूर्ण दावण भरलेली मित्रांनो म्हशींची. तर या ठिकाणी ज्या खरेदी असते मित्रांनो, खेडेपाड्याची बी खरेदी असते, बाकी गुजरातची बी खरेदी असते, बाकी धुळे मार्केटची पण खरेदी असते मित्रांनो. तर बाजार हा शनिवारी भरतो सकाळी 8 वाजेपासून. तर
एक तर पोतं पोतं लागते शेट म्हैस.
असं किती आणलेले आहेत आपण?
11 म्हशी, 11.
11 म्हशी आणलेले आहेत. कुठली खरेदी आजची आज?
हा,
खरेदी कुठली मग?
कर्जे डायरेक्ट काटवाड. हा, सुंदरनगर, जुनागड.
काटेवाडची खरेदी का? हे पुरे गावाने का आता? गावाने का?
चार गाव नाही, पाच जण.
5 जण आले, 4 गावाने आता हे. तरी काय किती दिवस बाकी मग आता?
हिला 8-10 दिवस बाकी.
8-10 दिवस बाकी आहेत. तर मित्रांनो 8 ते 10 दिवस बाकी आहेत मित्रांनो. किती आणलेले सेट आपण?
घेतल्यासाठी आम्ही ह्या दोन मागू राहिलो आम्ही.
किती घेतल्या? 2 मागू राहिले. किती मागू राहिले तुम्ही माता?
हा, आम्ही 90च्या भावानं मागू राहिलो.
90च्या भावाने. त्यांनी किती सांगितले मग?
1.10.
1,10,000. कुठले आपण?
संभाजीनगरचे
संभाजीनगरचे आलेले शेतकरी बांधव मित्रांनो या ठिकाणी.
व्यापारी आम्ही, व्यापारी.
व्यापारी का आपण? आणि बरोबर. तर कोणते बाजार करता मग तुम्ही?
छावणी.
छावणीचे बाजार करता तुम्ही.
ह्या दोन्ही मागू राहिलो आम्ही.
हे दोघी मागू राहिले 90च्या भावाने.
हो, 1.10चा भाव चांगला.
व्यापारी किती म्हणतोय मग आता? 1,10,000च्या भावाने व्यापारी म्हणतो मित्रांनो. पाहू शकता आपण या ठिकाणी. किती किती दिवसाचं बाकी आता या? 10 हा, ही गाभण आहे 10 दिवसाची आणि ती जनलेली ती.
जनेल बी आणि ती गाभाने. हो.
बरोबर. तर मित्रांनो जर कोणाला छावणीमध्ये जर म्हशी खरेदी करायची असेल तर तुमचं नाव सांगा बरं.
राजेंद्र अंबादास गायकवाड.
Mobile number.
9921927526.
कधीचा बाजार असतो तो?
गुरुवारी.
गुरुवारी बाजार असतो. त्या ठिकाणी आपली दावा नसते का?
हो.
आणि घरी पण असते आपल्याला. बरोबर. तर शेतकरी बांधव ना, शेतकरी पण आहे, व्यापारी पण आहे.
शेतकरी बी आणि व्यापारी बी.
आणि कुठली खरेदी असते आपली? फक्त चाळीसगावची, बाकी खेडेपाडीची बी असते नाही का?
इदलचीच राहते. नाही नाही, इदलचीच.
बरोबर. तर मित्रांनो चाळीसगावची खरेदी असते ज्यांना पण
पाटीलचाच माल घेतो आम्ही गुजरातच्या गाडीचा आणि तिथं विकतो 2-3 हजार रुपये नफा.
असं आहे का? बरोबर, 2-3 हजार रुपये ना पाणी विकतात तिकडे आणि या ठिकाणी खरेदी करतात आपण.
हो हो, इथून खरेदी करतो आम्ही.
बरोबर. तर मित्रांनो यांचा आपण व्हिडिओच्या माध्यमातून नंबर टाकलेले आहेत. आपले छत्रपती संभाजीनगरचे बरेच सबस्क्रायबर पण शेतकरी पण आहेत. त्या ठिकाणी तुम्हाला तुमच्याकडे नक्की खरेदीसाठी येतील ते. आता हे पहा मित्रांनो, पूर्ण दावण भरलेली, चांगल्या चांगल्या क्वालिटीच्या म्हशी आलेल्या आहेत मित्रांनो.
टॉप क्वालिटीच्या म्हशी.
बरोबर. काय कसं वाटला बाजार वगैरे तुम्हाला चाळीसगावचा?
बाजार चांगला आहे पण माल लय टाईट झाला ना साहेब.
आता सध्या माल टाईट आहे, बाजार चांगला आहे.
हा, उन्हाळ्याचा बाजार आहे आता ह्यो.
बरोबर.
चालेल.
तर पहा मित्रांनो या ठिकाणी बरेच म्हशी आलेले आहेत मित्रांनो. कितीपर्यंत द्यायची माताई? कितीपर्यंत द्यायची आपल्याला?
1.5 लाखला एक लाख, एक कमी, 1 रुपया कमी नाही.
1.5 लाख रुपये.
दीड दीड.
1.5 लाख रुपये ना? बरोबर. तर मित्रांनो 1.5 लाख रुपये किंमत आहे मित्रांनो. पाहू शकता आपण या ठिकाणी गाभण आहे मित्रांनो.
गाभण आहे.
भरपूर म्हशी आलेले आहेत.
लागायची अजून तिथं फुल लागल म्हैस.
8-10 दिवस बाकी गेला अजून. बरोबर. किती अंदाज जनेल आता येते? किती अंदाज जनेल आता?
दुसऱ्या वेळा.
दुसऱ्या वेताला जनेला. आणि कुठली खरेदी असते आपली मग?
भावनगर जंगल.
भावनगर जंगलची खरेदी असते. किती आणलेले आहेत आपण आज?
11 म्हशा.
11 म्हशी आणलेले आहेत. कसं आहे बाजार वगैरे मागचा?
बाजार चांगला आहे.
बाजार चांगला आहे. आणि कोणकोणते बाजार करता मग आपण?
संभाजीनगर जातो, धुळे, चाळीसगाव, मालेगाव.
बरोबर, संपूर्ण बाजार करतात. आता सध्या बाजार जरा आता शांत आहे या बाजारात, जसे बाजार तसे बाजार भरत नाही आता.
हा.
बरोबर. तर आपलं नाव नंबर सांगा बरं.
पवन पाटील.
Mobile number?
9730949162.
बरोबर. शेतकरी बांधवांनो, आपल्याला मोबाईल नंबर टाकलेला आहे. तुम्हाला जर म्हशी खरेदी करायची असेल तर पूर्ण गुजरात जंगलच्या म्हशी आलेल्या आहेत भावनगरच्या, तर तुम्ही खरेदी करू शकता मित्रांनो या ठिकाणी. आणि या ठिकाणी इकडे पण म्हशी आलेल्या आहेत, शेतकरीच्या म्हशी पण आहेत, व्यापारीच्या म्हशी पण असतात मित्रांनो. या ठिकाणी जी रेंज असते मित्रांनो लागण म्हशीची 60,000पासून तर लाखाच्या आसपास म्हशी असतात आणि वेलेल्या म्हशींची लाख, 1.25 लाख, 1.5 लाख अशी किंमत असते मित्रांनो. तर एक महिन्यापासून चॅनलला व्हिडिओ नव्हता, आता रेग्युलर आपल्या चॅनलला व्हिडिओ असणार आहे मित्रांनो. पाहू शकता आपण या ठिकाणी. आता यावरती जे शेडमध्ये पण इकडे पण बांधलेल्या म्हशी, तिकडे पण शेतकरीच्या म्हशी पण आहेत, भरपूर म्हशी आलेल्या आहेत बाजारामध्ये आज. हे पण इकडे पण आहेत, हे पण दोन आपली काही
जनेल.
झालेले का? किती आणलेले आहेत आपण?
हो, ही गाभण आहे, ही गाभण आहे.
किती आणलेले आहेत?
आपण दोन आणलेले आहे.
दोन आणलेले आहेत. कसं आहे बाजार वगैरे आजचा?
बाजार त्याच आहे.
बाजार टाईट आहे आज. तर काय द्यायची, कसं होईल मग?
हा.
किती दिवस झाले जनायला?
जनेला 8 दिवस झाले तिला.
8 दिवस झालेले आहेत.
हो.
तर काय दोघा त्यांना कसे आहेत दुधाला?
10 लिटर दूध आहे, 5-5 लिटर दूध आहे.
5-5 देते का? तर काय किंमत द्यायची वाली मग?
पक्का 5-5 लिटर. याची एक दहा सांगायची, पण एक पेटीची देऊन टाकू.
1,10,000 सांगायची, लाख रुपयापर्यंत द्यायची.
हा, हा, मागून आले 85ची मागते.
बाजारामध्ये मागणी केली कोणी? कितीपर्यंत? 85 पर्यंत. दोघा टाइमला काय सांगितलं दुधाला?
10 लिटर दूध आहे, 5-5 लिटर, 5-5 लिटर दूध आहे.
10 लिटर. बरोबर. हे पाय मित्रांनो, क्वालिटी वगैरे दोघा टाइमला 5-5 आहेत. आपण शेतकरी का व्यापारी?
व्यापारी, व्यापारी.
व्यापारी आहेत. कुठली खरेदी असते मग?
महमूद शेख. हा, धुलिया, धुलिया.
कुठली खरेदी असते आपली? धुल्याची खरेदी असते मित्रांनो. तर मित्रांनो, जर कोणाला खरेदी करायची असेल तर येऊ शकतात. आणि बाजूची मग?
ही बाजूची गाभण ही 8 दिवस घेणार आहे.
गावाने किती दिवस घेणार आता ही? 8 दिवस घेणार आहेत. काय लावली हिची मग किंमत?
याची एक पाच सांगायचे, पण 95ची देऊन टाकू.
हो, 1,05,000 सांगायचे, 85 पर्यंत द्यायची आपल्याला. आपलं नाव नंबर सांगा बरं दादा.
महमूद शेख.
Mobile number?
9028 07 03 91.
हो, बरोबर बरोबर. तर शेतकरी बांधवांना, तुम्हाला जर म्हशी वगैरे खरेदी करायची असेल तर आपण व्हिडिओच्या माध्यमातून यांचा नंबर टाकणार आहे. यांच्याकडे आता दोन म्हशी विक्रीसाठी उपलब्ध आहेत, तर तुम्ही खरेदी करू शकता मित्रांनो. काय किंमत याची वाली?
40.
किती?
दीड.
1.5 लाख रुपये. जनलेली काही? किती दिवस झालेला? 15 दिवस. काय दोघा टाइमला काय देते माता?
12 लिटर.
12 6 6 देते का? आणि किती वेळा जनली आता मग? दुसऱ्यांना जनलेली. काही बाजारामध्ये काही मागणी केली कोणी? कितीपर्यंत? 1,10,000 पर्यंत. काय अपेक्षा आहे तुमची द्यायची मग?
1.30, 1.25.
1,30,000 किंवा 1.25 पर्यंत द्यायची आपल्याला मित्रांनो. पाहू शकता म्हशी वगैरे, चांगली क्वालिटीची म्हशी दुसऱ्यांदा आहे, हे पाहू शकता आपण या ठिकाणी. जर कोणाला खरेदी करायची असेल तर आपलं नाव नंबर सांगा दादा. नाव नंबर.
काय नंबर बाबा? 90 96 01 92 20.
हो,
आबा कदम, पाटणा देवी.
कुठले राहणार? पाटणा देवीचे आपण. तर शेतकरी बांधवांना जर कोणाला म्हैस खरेदी करायची असेल तर आपण व्हिडिओच्या माध्यमातून नंबर टाकलेले, पाटणा देवीचे आहेत ते, तर खरेदी करू शकतात पण या ठिकाणी मित्रांनो.
पाटणा देवी.